बदलापूर शहरात अनागोंदी कारभार सर्व सरकारी यंत्रणेत सुरू आहे. बदलापूर लैंगिक अत्याचार ज्या शाळेत झाले त्या शाळेच्या प्रशासकपदी वादग्रस्त भ्रष्ट गटशिक्षण अधिकारी राजकुमार जतकर याची नेमणूक करण्यात आली. ज्याला वास्तविक निलंबित केलं पाहिजे होतं त्याला ही बक्षिसी कोणामुळे मिळाली अशी विचारणा सर्वत्र होत असतानाच या भ्रष्ट अधिकाऱ्यामुळे अजून एका सातवीच्या मुलीचा विनयभंग झाला असे आरोप होत आहेत. ज्या बेकायदेशीर शाळेतील शिक्षकाने सातवीच्या मुलीचा 3 वर्ष लैंगिक त्रास दिला त्या शाळेला फक्त पहिलीची मान्यता होती असे बालहक्क समितीच्या चौकशीत लक्षात आलं आहे. परंतु ही शाळा बेकायदेशीररित्या 10वीपर्यंत सुरू होती. ज्याने याविरोधात कारवाई केली पाहिजे होती त्या तालुका गटशिक्षण अधिकारी राजकुमार जतकर याचे आशीर्वाद या शाळेला होते असे उघडकीस आले आहे. या भ्रष्ट जतकर याचा भाऊ सहशिक्षक म्हणून कामाला होता अशी माहिती समोर आली आहे. आता मग कशी होणार कारवाई असा सवालही उपस्थित केला जात आहे. आता तर एकाच विद्यार्थिनीने तक्रार केली, अशा अजूनही मुली असतील ज्यांचा छळ झाला असेल. काही पालकांनी अशी मागणी केली आहे की शाळेतील सर्व मुलींची चौकशी केली पाहिजे. काहींवर लैंगिक अत्याचारसुद्धा झाले असतील पण दबावामुळे त्या बोलत नसतील. तालुका गटशिक्षण अधिकारी राजकुमार जतकर याच्यावर गुन्हा दाखल करून त्याची चौकशी केलीच पाहिजे, जेणेकरून त्याच्या कार्यक्षेत्रात अशी काही प्रकरणे घडली असतील तर ती पुढे येतील. या भ्रष्ट अधिकाऱ्याला नेमका कोणाचा पाठिंबा आहे ज्यामुळे त्याच्यावर कारवाई केली जात नाही? या भ्रष्ट अधिकाऱ्याची त्या वादग्रस्त शाळेच्या प्रशासक पदावरून हकालपट्टी करण्यात यावी अशी मागणी पालक करत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लवकरच बदलापूर शहरात येणार आहेत आणि त्यावेळी काही राजकीय नेते आणि पालक निषेध व्यक्त करण्यासाठी एकत्र येणार आहेत अशी चर्चा आहे. शेवटी आमच्या मुली शाळेत सुरक्षित नसतील तर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे न्याय मागायला पाहिजे अशी चर्चा सुरू आहे.